नमस्कार शेतकरी बांधवांनो, परफेक्ट ॲग्रो मशिनरी मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण दसरा आणि पाडव्यानिमित्त, दिवाळी पाडव्यानिमित्त आपण खास ऑफर घेऊन आलोय. आपण पूर्ण टोटल रेंज आणलेली आहे. 13 HP पासून तर 3 HP पर्यंत पॉवर विडर आहेत आपल्याकडे. पॉवर विडर, पॉवर टिलर. हा आहे 13 HP चा पॉवर टिलर मायजो महावीर VST म्हणून आहे. याची किंमत फक्त आणि फक्त 1,80,000 रुपये आहे. त्याच्यानंतर हा किसान क्राफ्ट कंपनीचा 9 HP power weeder आहे. आपण ह्याच्यासोबत 5 अटॅचमेंट फ्री देणार आहोत. रोटावेटर, वखरपास, लोखंडी व्हील, रेझर आणि कोळपणी यंत्र एवढे अवजारे फ्री देणार. त्या 9 HP ची किंमत आहे फक्त आणि फक्त 70,000 रुपये. त्याच्यानंतर आपण हे आणलेलं आहे 7 HP diesel power weeder. याची किंमत फक्त आणि फक्त 45,000 रुपये आहे. त्याच्यासोबत पण आपण 5 अवजारे फ्री देणार आहोत. त्याच्यानंतर हा किसान क्राफ्ट कंपनीचा 205P हा मॉडेल आहे. त्याच्यासोबत डबल रोटर, 5 अवजारे आणि मशीन हे एवढं आपण तुम्हाला देणार आहोत फक्त आणि फक्त 50,000 रुपयामध्ये. त्याच्यानंतर हा आहे 7 HP petrol power weeder, self start मध्ये आहे. हा किसान शक्ती कंपनीचा आहे. हा तुम्हाला फक्त आणि फक्त 45,000 रुपयामध्ये सेल्फ स्टार्ट विथ बॅटरी पर्यंत देणार आहोत. त्याच्यासोबत पण 5 अवजारे फ्री देणार आहोत. त्याच्यानंतर हा आहे किसान शक्ती कंपनीचा 7 HP petrol power normal recoil starter आहे. हा फक्त आणि फक्त 29,999 रुपयामध्ये भेटणार आहे. ह्याच्यासोबत पण 5 अटॅचमेंट फ्री भेटणार आहेत. हा आहे कोळपणी यंत्र, 3 HP चे कोळपणी यंत्र. याच्यासोबत 4 अवजार येणार आहेत. कोळपणी यंत्र येणार आहे, रेगा येणार आहे, रेझर येणार आहे, नांगर येणार आहे, म्हणजे बाळभरणी वगैरे ऊसासाठी त्याच्यासाठी एकदम अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यानंतर हा तुम्हाला भेटणार आहे फक्त आणि फक्त 23,000 रुपयामध्ये. त्याच्यानंतर हा जो आहे ना, हा पण 3 HP चे कोळपणी यंत्र आहे. याला ऍडिशनल आपण पेरणी यंत्र जोडलेलं आहे तुम्हाला खत वगैरे पेरण्यासाठी. हा तुम्हाला फक्त आणि फक्त 27,000 रुपये भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण चाप कटर बघूया. हा आहे इंद्रा टाईप चाप कटर आहे. हे तुम्हाला 3 HP motor सोबत जर घेतला तर हा फक्त 22,999 रुपयामध्ये भेटणार आहे. इंजिन सोबत जर घेतला तर 23,999 रुपयामध्ये भेटणार आहे. हे आहे किसान शक्ती कंपनीचे चाप कटर. हे सगळ्यात जास्त चालणारे आहे, आता सध्या ट्रेंडिंग मध्ये आहे. हे तुम्हाला 3 HP motor सोबत जर घेतलं तर हे फक्त आणि फक्त तुम्हाला 19,999 रुपयामध्ये भेटणार आहे. त्याच्यानंतर हा पण किसान शक्तीचाच आहे. हा 7 HP petrol इंजिनवर ठेवलेला आहे आपण. हा फक्त आणि फक्त तुम्हाला 17,555 रुपयामध्ये भेटणार आहे. नमस्कार, तुम्हाला व्हिजिट करा परफेक्ट ॲग्रो मशिनरी. ही ऑफर फक्त आपण दसरा दिवाळी पाडवा पर्यंत ठेवलेली आहे. संपर्क करा 7499655212. धन्यवाद.